निलिंपनाथ नागरी कदंब मौल मल्लिका निगुंफ निर्भर क्षरन मधुष्णिका मनोहर.
निलिंपनाथ नागरी कदंब मौल मल्लिका निगुंप निर्भरक्षरन् मधुष्णिका मनोहरः.
तनोतु नो मनोमुदं विनोदिनी महनिशं परश्रियं परं पदं तदंगजत्विषां चयः.
तनोतु नो मनोमुदं विनोदिनी महनिशं परश्रियं परं पदं तदङ्गजत्विषां च यः.
पदच्छेद बघा. निलिंपनाथ नागरी कदंब मौलमल्लिका निगुंफ निर्भरक्षरन मधुष्णिका मनोहरः तनोतु नः मनोमुदं विनोदिनीम अहनिशं परश्रियं परं पदं तद अंगज त्विषां चयः. अर्थ अनु अर्थ असा होते बघायचा डायरेक्ट. निलिंपनाथ नागरी, निलिंप म्हणजे देव, नाथ म्हणजे मालक, देवांचा मालक कोण? महादेव. नागरी म्हणजे चतुर स्त्री. निलिंपनाथ नागरी म्हणजे अशा देवाचा देव असणारा आणि त्याची चतुर स्त्री म्हणजे कोण आहे मग अशा? पार्वती माता. निलिंपनाथ नागरी म्हणजे पार्वती. आणि या पार्वतीने काय केलं बघा, कदंब मौल मल्लिका. कदंब म्हणजे समूह, मौल म्हणजे चमेलीचे फुलं, मल्लिका म्हणजे माळ. मौल कदंब मल्लिका, चमेलीच्या फुलाचे गुच्छ आणि त्या गुच्छाची माळ, निगुंफ ते गुंफलेली आहे, निर्भर पूर्ण, आणि त्या माळीतून क्षरण असं गळत आहे, टपकत आहे. का काय रे? मधुष्णिका. मधुष्णिका म्हणजे काय? पराग. असं ते पाझरत आहे, गळत आहे. आणि ते असं अर्थातच ते जी स्थिती असणार आहे ती काय कंटाळवाणी असणार आहे का? ती गोड असणार आहे, मनोहर असणार आहे. अशी ही सुंदर मनोहर असणारी. अजून नो मनोमुदम विनोदिनीम अहनिशम नह अहनिशम विनोदिनीम मनोमुदम तनोतु. आणि नह आमच्या मनो अहनिशम रात्रंदिवस प्रसन्नता प्राप्त करून देणारे, मनोमुदम मनाला प्रसन्नता मिळवून देणारी अशी जी आहे महादेव, ती आमच्या मनाच्या प्रसन्नतेला तनोतु, तिचा ते विस्तार करू. परश्रियम परमपदम तदंगज ज त्विषाम चय. परमपदम परपदस्वरूप असणारे, तद अंगज त्या महादेवाच्या अंगापासून जन्मलेली त्विषा म्हणजे तेज, त्याचा समूह, परश्रयम असे ते, त्यामुळे परश्रियम आमची परमलक्ष्मी ते तनोतू, तिचा ते रक्षण करो किंवा त्या लक्ष्मीला ते वाढवो.